आपल्या विविध मागण्यांसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शिक्षक सेलने बोम मारो आंदोलन केले अनुदानित आणि अघोषित शाळांचा वाढीव अनुदान टप्पा मंजूर करावा नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेल्या आर्थिक तरतूद टप्पा वाढीसाठी काढलेल्या आदेशासाठी परावर्तित करावी या आणि अन्य मागण्या घेऊन हे आंदोलन करण्यात आले यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शिक्षक सेलचे पदाधिकारी आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते संपूर्ण जिल्ह्यामधून शिक्षकांनी या आंदोलनात हजेरी लावली या ठिकाणी करू किंवा अशा शासनाच्या विरोधात बनो आंदोलन या ठिकाणी करत आहोत आज शिमग्याचा दिवस होळीचा दिवस आजच्या दिवशी वाईट गोष्टींची होळी केल्या जाते पण आज आम्ही या ठिकाणी आमच्यासाठी महाराष्ट्रातल्या पासष्ट हजार शिक्षकांसाठी जी वाईट गोष्ट आहे आता हा या अर्थसंकल्पाची होळी आम्ही या शाखाचा निषेध करत आहोत इलेक्शनपूर्वी निवडणुकीपूर्वी सर्व मंत्री महोदयांनी आम्हा सगळ्यांना आश्वासन दिलं होतं आम्ही आझाद मैदानावर उपोषणाला बसलो होतो की आमचं आम्ही तुम्हाला हे पुढील वाढीव टप्पाल आणि त्या संदर्भात दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळामध्ये बैठक घेण्यात आली चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्या शासनाचा पा, आदेश पारित झाला की आम्ही वीस टक्का वाढीव वा, टप्पा हा देऊ म्हणून पण अर्थसंकल्पाध्ये या सगळ्या औषध शिक्षकांसाठी एका रुपयाचा सुद्धा उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाहीये ही अशी शुद्ध फसवणूक झालेली आहे आणि शासनानं सगळ्या तमाम शिक्षक समातीचा शिक्षक जातीचा या ठिकाणी अपमान केलेला आहे आणि म्हणून या सर्व मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वित्त मंत्री या सगळ्यांचा निषेध आम्ही आज या ठिकाणी अर्थसंकल्पाची होळी करून या ठिकाणी करत आहोत येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत आम्हाला अनुदान भेटणार नाही तोपर्यंत आमची अनुदानाची अनुदान मागण्याची जी आमची आंदोलनाची भूमिका आहे ही अशीच राहणार आहे अनुदान म्हणजे आम्ही काही फुकट पैसे मागत नाही माझा शिक्षक आज वाडी वस्ती तांड्यावर शहरातून खेड्यापाड्यातून आज घाम गाळतोय आणि त्या घामाचं दाम आम्ही या ठिकाणी शासनाला मागत आहोत शासन याकडे याक अक्षम्य दुर्लक्ष करत आहेत पण ठीक आहे आज तुम्ही सत्तेवर बसला आहात पण आम्ही मागणाऱ्याच्या भूमिकेत आहोत पण एक वेळ लक्षात लक्षात ठेवा की एक वेळ आमची येणार आहे आम्ही ज्या वेळेस आमच्या हातामध्ये शस्त्र येईल मतदानाचं त्यावेळेस हे तक्ता परत केल्याशिवाय हे शिक्षक लोक राहणार नाही म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की आमचा विचार करा आम्हाला राजकारण नकोय ज्याला आमदार व्हायचं त्यांनी आमदार व्हावं ज्याला खासदार व्हायचं त्यांनी खासदार व्हावं ज्याला मुख्यमंत्री व्हायचं मुख्यमंत्री व्हावं आम्हाला त्याच्याशी काही देणं गेलं नाही आज आमचा संसार काम करतायत आज आमचा संसार उघड्यावर पडायची वेळ आलेली आहे माझे बांधव या ठिकाणी रिटायरमेंटला आले पण आज त्यांना आजही शंभर टक्के म्हणून आज आमची शासनाकडे ही मागणी आहे की लवकरात लवकर आमच्या सगळ्यांच्या पगारांची व्यवस्था शासनाने करावी यापूर्वी आपण मोर्चा काढला होता मोठ्या प्रमाणात पण शिक्षण मंत्री असो किंवा शिक्षक आमदार असो यांना काहीही फरक पडला नाही आपलं पुढचं पाऊल काय राहील हे पहा आम्ही शिक्षक आहोत आम्ही सदस्य मार्गाने जाणार आहोत संवेदशी भाषेमध्येच आम्ही घोषणा देणारी माणसं आहोत आमचं काम आम्ही आमच्या पद्धतीनं करत आहोत आम्ही आमच्या पद्धतीनं पोटतिडकीनं या ठिकाणी उपोषणाची भूमिका घेतलेली आहे आझाद मैदानावर चौपन्न दिवस आमचे बांधव त्या हो ठिकाणी बसले होते पण शासनानं कुठंतरी ऐकल्याचं दाखवलं सोंग घेतलं आणि एक खोटा त्यांनी जे आर त्या ठिकाणी पारित केला त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आम्हाला असं वाटलं की आता हे आंदोलनाचं आमचं काम झालेलं आहे पगार आता पुढच्या महिन्यात आम्हाला मिळेल पण शासनानं त्यांचा जे आर खोटा ठरवत या ठिकाणी त्या आमच्या प्रश्नाला बगल दिलेली आहे म्हणून आंदोलन त्या ठिकाणी आम्ही ते थांबवलं होतं ते आज होळीच्या निमित्तानं आजपासून आम्ही आंदोलनाला सुरुवात करत आहोत प्रतिनिधी रियाज कुरेशी सह मिबुली जोशी डी एल पी न्यूज परभणी